मी एक एक्सपेरिमेंट केला लॉ ऑफ अट्रॅक्शनशी संबंधित आणि म्हटलं जर तो एक्सपेरिमेंट माझ्या बाबतीत सक्सेसफुल झाला तर तुमच्यासोबत शेअर करायला काहीच हरकत नाही. स्क्रीनवरती एक नंबर दिसतोय, स्क्रीनवरती म्हणण्यापेक्षा बोर्डवरती तुम्हाला एक नंबर दिसतोय. या नंबरकडे पुढचे दहा सेकंड्स तुम्ही कंटिन्यू पाहत राहणार आहात. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता फक्त डोक्यामध्ये हा नंबर ठेवायचा. हा नंबर पुढच्या चोवीस तासामध्ये तुम्हाला कुठेही लिहिलेला दिसू शकतो. एखाद्या बोर्डवरती, एखाद्या टपरीवरती, कुठेतरी रोडवरती जे किलोमीटर्स लिहिलेले असतात तिथे, किंवा तुमच्या फोनच्या स्क्रीनवरती, किंवा ऑल ऑफ सडन एखादी कार येईल त्या कारच्या नंबर प्लेटवरती तुम्हाला वन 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 हा नंबर पाहायला मिळेल, किंवा तुमच्या फोनमध्ये टायमिंग झालेलं असेल तिथे तुम्हाला ट्रिपल वन हा नंबर पाहायला मिळेल. एखादी बाईक असेल तिचा नंबर कदाचित तो असेल, किंवा तुम्हाला एखाद्या नंबरवरून फोन येईल त्या फोन नंबरमध्ये तुम्हाला हे सलग तीन अंक जे आहेत ते पाहायला मिळतील. किंवा तुम्ही टी व्हीवरती एखादी मूवी, एखादी वेबसिरीज, एखादा पिक्चर काहीही पाहत असाल किंवा न्यूज पाहत असाल आणि तिथे हा नंबर तुम्हाला अचानक दिसेल. जर पुढच्या चोवीस तासामध्ये हा नंबर तुम्हाला दिसला तर परत या व्हिडिओकडे यायचं आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला हा नंबर दिसला म्हणून हा नंबर टाईप करायचा. मी सेम हा किस्सा एका व्हिडिओमध्ये ऐकला होता अँड ती गोष्ट विसरून जायची होती आणि मी विसरून पण गेले. अँड ट्रस्ट मी, मला ट्वेंटी फोर आवर्समध्ये हा नंबर तीन वेळा दिसला. जर तुम्हाला हा सेम नंबर चोवीस तासामध्ये तुम्ही जाणून बुजून शोधायला जाऊ नका किंवा तुम्ही हे लक्षातही ठेवू नका की मला हा नंबर पाहायचा आहे किंवा त्याच्याबद्दल जास्त विचारही करू नका, फक्त आत्ता या व्हिडिओपुरतं हे पहा आणि विसरून जा. पण जर चोवीस तासामध्ये हा नंबर तुम्हाला दिसला तर व्हिडिओ खाली परत येऊन कमेंट करा. आणि हो, जर हा नंबर दिसला तर विश्वास ठेवा की law of attraction hundred percent काम करतो. आपली फ्रिक्वेन्सी, आपण ज्या पद्धतीचे विचार करतो त्याच्यातून निर्माण होणारे व्हायब्रेशन्स, या गोष्टी आपल्या लाईफवरती कशा पद्धतीने अफेक्ट करतात याच्याशी रिलेटेड एक छोटीशी स्टोरी तुमच्या तुमच्यासोबत शेअर करते. एकदा एक राजा सहज विचार करतो की मला माझ्या राज्यामध्ये फेरफटका मारून घ्यायचा आणि मग तो राजा त्याच्या प्रधानासोबत राज्यामधून फिरत असतो. ज्यावेळेला तो त्या राज्याच्या वेशीवरती एका ठिकाणी येऊन पोहोचतो तिथे एक दुकान असतं आणि ज्यावेळेला तो त्या दुकानाच्या जवळपास जातो त्या दुकानदाराला पाहिल्यानंतर राजाला काय होतं कोणास ठाऊक, राजा त्या प्रधानाला म्हणतो, मला माहिती नाही का, पण मला असं वाटतं की मला या माणसाला फाशी द्यायची आहे आणि प्रधानजी याला फाशी देण्याची व्यवस्था करा. प्रधानाला हे थोडंसं विचित्र वाटतं की ज्या माणसाशी राजाचा काही संबंध नाही आहे, राजा कधी त्याच्याशी बोललेला नाही आहे, त्याच्याशी कधी भेट झालेली नाही आहे, त्या माणसाला अचानक फाशी देण्याचा विचार राजाच्या मनात काय येत असेल?
मग प्रधानजीला थोडं वाईट वाटतं, पण तरीसुद्धा प्रधानजी राजाची आज्ञा म्हटल्यानंतर काही बोलू शकत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रधानजी काय करतो, राजाला न सांगता त्या दुकानाच्या शेजारी जातो आणि त्या दुकानदाराची भेटही घ्यायची ठरवतो. पण त्या दुकानावरती जाण्यापूर्वी तो आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी करतो आणि तेव्हा त्याला समजतं की ते दुकान एका अशा माणसाचं आहे जो चंदनाचा व्यापारी आहे आणि त्या माणसाकडे फारशी गिऱ्हाईकं येत नाही आहेत म्हणून तो ऑलरेडी वैतागलेला आहे. आणि मग आता त्याला असं वाटतं की जर माझं दुकान बिलकुलच चालत नाही आहे तर किमान या राज्याचा राजा तरी मरावा. जर तो राजा मेला तर त्याच्या अंत्यविधीसाठी म्हणून माझ्याकडून खूप मोठ्या प्रमाणावरती चंदन खरेदी केलं जाईल. म्हणजे न कळतपणे तो दुकानदार जो असतो त्या राजाबद्दल असे विचार करत असतो की त्या राजाचा मृत्यू व्हावा म्हणजे माझा फायदा होईल. आणि ती जी फ्रिक्वेन्सी असते, त्याच्या विचारातून बाहेर पडलेले ते जे व्हायब्रेशन्स असतात, तिथे आल्यानंतर राजाला असं वाटतं की या माणसाला फाशी द्यायची. प्रधानजी काय करतो, त्या दुकानावरती जातो आणि तिथून काही चंदन खरेदी करून तो राजाकडे नेऊन देतो. ज्यावेळेला राजा तो चंदन पाहतो, राजा फार खुश होतो, कारण ते खूप चांगल्या क्वालिटीचं चंदन असतं. आणि मग राजा विचारतो प्रधानजीला की हे चंदन तुला कुठे मिळालं? त्याच्यावरती प्रधानजी राजाला सांगतो की तुम्ही काल ज्या दुकानदाराला फाशी द्यायला सांगितलं होतं ना, त्याच्या दुकानातून मी हे चंदन आणले. हे ऐकल्याबरोबर हे ऐकल्याबरोबर त्या राजाला असं वाटतं की एवढं चांगल्या क्वालिटीचं चंदन जर तो माणूस विकतोय तर मी त्याला का फाशी देईन? तो प्रधानजीला म्हणतो, माझ्या मनात असाच तो विचार आला असेल, तो विषय आता सोडून द्या. आणि मग तिथून पुढे राजा काय करतो की त्याच्या जवळच्या मित्रांना, मोठ्या मोठ्या लोकांना भेट देण्यासाठी म्हणून त्या दुकानावरून चंदन खरेदी करू लागतो. आता ज्यावेळेला पण राजाकडे ते चंदन त्या दुकानावरून येत असतं, तो दुकानदारही खुश होतो की राजा माझ्याकडून एवढ्या मोठ्या प्रमाणावरती चंदन खरेदी करायला लागलाय. आणि काही कालावधीमध्येच तो दुकानदार राजाचा एक चांगला मित्रसुद्धा बनतो. आणि आता या दोघांच्याही मनात अर्थातच एकमेकांबद्दल कुठल्याही प्रकारची दूषित भावना नसते. पण या गोष्टीवरून एक गोष्ट तुमच्या लक्षात आली आहे का, की जर आपण त्या फ्रिक्वेन्सीमध्ये गेलो जिथे ऑलरेडी निगेटिव्ह व्हायब्रेशन्स आहेत, तर आपल्या मनातले विचार पण तसेच होतात. आणि म्हणून मग ज्यावेळेला आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल बोलतो, पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्सबद्दल बोलतो, manifestation बद्दल बोलतो, कुठलीही अशी गोष्ट जी आपल्या डोक्यामध्ये आहे, जी आपल्या विचारांमध्ये आहे, ती आपल्याला प्रत्यक्षात उतरवायची आहे, याच्याबद्दल बोलतो, त्यावेळेला आपण हे म्हणतो की निगेटिव्ह थॉट्सपासून दूर राहा. तुमचे ॲफर्मेशन्स पण पॉझिटिव्ह असले पाहिजेत, त्याच्यामध्ये नकारात्मक शब्द असता कामा नये. कारण जेव्हा आपण त्या निगेटिव्ह फ्रिक्वेन्सीमध्ये जातो तर ती निगेटिव्ह फ्रिक्वेन्सी डेफिनेटली आपल्या विचारांवरती, आपल्या वागण्यावरती, आपण काय बोलतो याच्यावरती परिणाम करत असते.
मग आता मुद्दा हाही आहे की आपण आपल्या आजूबाजूला कायम पॉझिटिव्ह लोकांना तर नाही ठेवू शकत. आपल्या आजूबाजूला असे लोक असणारच जे की निगेटिव्ह असतील. मग अशा वेळेला काय करायचं? आपण स्वतःला मॅक्झिमम टाईम पॉझिटिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करायचा, कारण तुम्ही जर पॉझिटिव्ह असाल तर तुमची फ्रिक्वेन्सी त्याच लोकांना अट्रॅक्ट करेल जे पॉझिटिव्ह आहेत. तुमची फ्रिक्वेन्सी अशाच गोष्टींना अट्रॅक्ट करेल ज्या गोष्टी तुमच्यासाठी पॉझिटिव्ह आहेत. आणि कधी चुकून तुम्ही त्या निगेटिव्ह फ्रिक्वेन्सीच्या परिसरामध्ये गेलातच तर तिथून तुम्ही अर्थातच तिथे कायमस्वरूपी गेलेले नाही आहात, त्यामुळे तिथून बाहेर पडणार आहात. हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा खूप छोटासा अनुभव आहे, पण आत्ता म्हणजे अगदी कालचाच अनुभव आहे. एक गोष्ट माझ्या लाईफमध्ये मी खूप मॅनिफेस्ट करत होती, ती फार मोठी गोष्ट नव्हती किंवा फार महागडी, अर्थात मला ती महागडी वाटली, फारशी महागडी नव्हती, पण तरीसुद्धा मला ती माझ्यासाठी एक ड्रीमवाली गोष्ट होती आणि मी काल ती गोष्ट माझ्यासाठी घेऊ शकले. अर्थात तीन चार हजार रुपयांची ती गोष्ट आहे, पण तीन चार हजार रुपयेसुद्धा खूप असतात. काही लोकांना असं वाटतं की मॅडम तुमच्यासाठी एवढी एवढीशी अमाऊंट असेल, असं काही नसतं. जो माणूस कष्ट करतो, जो माणूस मेहनत घेतो आणि ज्या माणसाने असे दिवस काढलेले असतात की ज्याला एक एक रुपयासाठी तरसावं लागलं असतं, त्याच्यासाठी कुठलीच अमाऊंट कधीच फार छोटी नसते. म्हणजे खूप स्टुडंट सहज बोलत बोलत म्हणून जातात. मला परवा एक माझी विद्यार्थिनी म्हणाली, मॅम अडीचशे रुपये तुमच्यासाठी फार मोठी गोष्ट नसेल, पण माझ्यासाठी आहे. माझ्यासाठी का मोठी गोष्ट नसेल? ते अडीचशे रुपये कमावण्यासाठी मला सुद्धा म्हणजे एकेकाळी मी तेवढीच मेहनत घेत होते, आजही मला तीच मेहनत घ्यावी लागत असेल, तर ती गोष्ट माझ्यासाठी मोठी का नसेल? अर्थात ती माझ्यासाठी सुद्धा तेवढीच मोठी आहे. So manifestation, law of attraction, positive affirmations या सगळ्या गोष्टी काम करतात. तुम्ही फक्त पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा आणि युनिव्हर्सवरती विश्वास ठेवा. तुमच्याकडे ती गोष्ट फार लवकर येणार आहे. जी गोष्ट तुमच्या डोक्यात आहे, तुमच्या विचारात आहे, जी गोष्ट तुम्हाला हवीशी आहे, फक्त ती गोष्ट हवी आहे, हवी आहे, हवी आहे, हवी आहे असं करू नका. ती गोष्ट तुमच्याकडे ऑलरेडी आहे असा फील घ्या, डेफिनेटली तुम्हाला ती गोष्ट मिळेल. ठीक आहे. सो सुरुवातीला मी जी गोष्ट सांगितली, जो एक्सपिरियन्स माझा सांगितला आणि मला त्याच्या बाबतीत जो अनुभव आला तो पण म्हणजे एक्सपिरियन्स माझा आणि तोच माझा अनुभव जो मी तुमच्यासोबत शेअर केला, तर तो मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तुम्ही फक्त परत या व्हिडिओखाली येऊन कमेंट करायला विसरू नका जर तुम्हाला हा नंबर दिसला तर. ठीक आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनची ही सिरीज अशीच कंटिन्यू ठेवण्यासाठी खूप स्टुडंटनी मला रिक्वेस्ट केली होती आणि म्हणून मी ही कंटिन्यू करत आहे. आणि डेफिनेटली याच्यातले खूप भन्नाट भन्नाट टेक्निक्स आणि आपल्या लाईफमध्ये आपल्याला कुठल्या गोष्टी हव्यात त्या कशा मिळवायच्या याच्यासाठी बऱ्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शिवाय माझ्या लाईफमधले एक्सपिरियन्ससुद्धा मी त्याच्यासोबतच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे याच प्लॅटफॉर्मवरती. म्हणून जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा सुरुवातीला सांगितलेला टास्क विसरू नका. लवकरच भेटणार आहोत आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.